एका महिन्याच्या विसवा उपरांत शाळेत भुरग्यांचो बोळा फाल्यां म्हळ्यार चार जून परत सुरू हाका लागून शाळेचे सामान विकते खातीर पालक आणि विद्यार्थ्यांची बाजारांनी गर्दी मेळटा तर या शाळेच्या सामानाचे दर सध्या कशे असा हाचेर एक नजर घालया नमस्कार भांगरबीच्या डिजिटल रिपोर्टात तुमकां सगळ्यांक येवकार फाल्याच्या शाळांक सुरवात जाता आणि शाळेचे सामान विकते खातीर बाजारात विद्यार्थ्यां वांगडा पालकांची गर्दी पडल्या बाजारा शाळेच्या बॅगांचे दर माते मारक झाला जाल्यार कॅनवास बुटांचा उणाव दिसून आयला स एप्रिलाक यत्ता सव्वी ते दहावी आणि बारावी यत्तेचे वर्ग सुरू झाले जाल्यार पहिली ते पाचवी आणि अकरावी यत्तेचे वर्ग बंद मे महिन्याची सुटी आता काबार जाल्ल्यान सगळे वर्ग आता नेमन सुरू जातले शाळा सुरू जावपाक एक दीस उरिल्ल्यान सोमारा आणि मंगळारा बाजारांनी पालकांची आणि विद्यार्थ्यांची गर्दी मेळ्ळी उदकाची बाटली टिफीन रेनकोट बॅगां कादेन खातीर निमाण्या किणाक पालकांनी बाजारांनी हजेरी लायली तशेंच आयतारा सुटये दिसाय पालक आणि विद्यार्थी दुकानांचेर गर्दी करताना दिसले शाळेच्या बॅगांची किंमत सोडल्यार हे सगळे दर पहिली असले तशेंच असा मात बॅगांचे दर आकार आणि दर्जा प्रमाण चारशे ते सशे रुपयांनी असा फाटल्या वर्साचे तुळने बॅगांच्या दरात शंबर रुपयांनी वाढ झाल्या जाल्यार रेनकोटांचे दर, दर, दर तशेंच असा धाकटो रेनकोट तीनशे पन्नास रुपयांनी भुरग्यां खातीर आकारा प्रमाण रेनकोट चारशे पन्नास ते पाचशे रुपयांनी जॅकेट एक हजार दोनशे ते एकशे पन्नास रुपया मेरेन आसा जाल्यार सत्रेचे दर आकारा प्रमाण एकशे पन्नास आणि पाचशे पन्नास रुपया मेरेन आसा जाल्यार उदकाची बाटली आणि टिफिनाचे दर प्लास्टिक पन्नास रुपया ते स्टील दोन हजारा मेरेन आसात पणजे बाजारात कॅनवास बुटांचो उणाव दिसून आयला जाल्यार कान चॉक पेन पेन्सील घेवपा खातीर पालकांच्यो दुकानांनी रांको लागल्यात तीनशे पानांचो कादीन एकशे एक्यात्तर रुपया दोनशे पानांचो अंयशीं आनी एकशे ब्यात्तर पानांचो कादेन साठ रुपयांनी विकतात जाल्यार कादेनांची कवरां दर्ज्या प्रमाण तीनशे पन्नास ते दोनशे पन्नास रुपयांनी आसात गणिताक गरजेचो आशिल्लो कंपास दर्ज्या प्रमाण दोनशे ते तीनशे पन्नास रुपया मेरेन मेळटा जाल्यार चॉकाचें एक बंडल चाळीस ते साठ रुपया मेरेन उपलब्ध असा तर अशाच खबरा खातीर भांगरभुईक फेसबूक आनी एक्साचेर फॉलो करात यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करात आनी डब्ल्यू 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 डॉट बांगरभू डॉट कॉम हे वेबसायटीक भेट दियात